फोन आलाय, एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आलाय.
तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा शुभेच्छा.
हॅलो,
हा साहेब, नमस्कार साहेब. आदरणीय अण्णा आहेत.
नमस्कार अण्णा, दिवाळीच्या शुभेच्छा. नमस्कार, प्रणाम.
नमस्कार नमस्कार. कशा आहात तुम्ही?
हे बरं आहे, बरं आहे, आपल्या आशीर्वादाने बरं आहे.
तर जोरात चालू ठेवा.
आपलं प्रेम, आशीर्वाद असंच राहू द्या. हा, काम सुरू आहे.
जोरात चालू.
साहेब बोलतायत, अण्णा बोलतायत आपल्याला काही.
दिवाळीच्या शुभेच्छा.
मी मी ऐकतो, वाचतो, सगळं पाहतो, बरं वाटतं.
हो हो, बस चांगलं करायचं, जेवढं काय करता येईल तेवढं. आपल्याला आपल्याला चांगलं करायला देवाने पाठवलंय ना, त्याप्रमाणे जेवढं जेवढं आपल्या हातून जेवढं लोकांचं, गोरगरिबांचं चांगलं होईल तेवढा आपण प्रयत्न करायचा.
चालेल. अण्णा, दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
तुम्ही तुम्ही पण गोरगरिबांची सेवा केली
शुभेच्छा.
दीप दीपावलीच्या तुम्हाला शुभेच्छा.
तुम्ही. हो, धन्यवाद, धन्यवाद. दिवाळीच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
राळेगणला,
तुमचं आरोग्य आरोग्य उत्तम राहू द्या, तुमची तब्येत चांगली राहू द्या. तुमचं मार्गदर्शन महाराष्ट्राला, देशाला गरजेचं आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पण तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे.
एकदा राळेगणला
राळेगणचं बोला ना. मगाशी मगाशी तुम्ही बोलला ना राळेगणला.
राळेगण परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा साहेब.
धन्यवाद धन्यवाद.
हो, धन्यवाद.
साहेब, एकदा राळेगणला या तुम्ही. तुम्हीच आलेले नाही राळेगणला.
हो हो, येतो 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 नक्की.
नक्की या साहेब. Thank you, thank you.